नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनीषा, मनीषा किचन अँड लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघा मी मिक्स प्रीमिक्सपासून मी ढोकळा बनवणार आहे. त्यासाठी बघा इथे मी एका पातेल्यात पाणी गरम करायला तर ठेवलेलंच आहे. तोपर्यंत मी इथे हे प्रीमिक्स मिक्स करून घेते बघा. तर मी इथे पातेल्यामध्ये ते जे पीठ आहे ते सगळं काढलं आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि आपल्याला लागेल तसं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि ते पीठ चांगलं भिजवून घ्यायचं बघा. ते व्यवस्थित फेटून घ्यायचं. त्यामध्ये सगळं काही ऑलरेडी असतं, आपल्याला काहीही टाकायला लागत नाही. फक्त आपल्याला तेल आणि पाणी एवढंच टाकायचं आहे आणि ते चांगलं हलवून घ्यायचं. खूप जोरजोरातही हलवायचं नाही, फक्त ते मिक्स होईपर्यंतच आपल्याला हलवायचं आहे. बघा त्याला छान असे बबल सुटले, ते पीठ चांगलं फुगलं आहे बघा. ते ऑलरेडी फुगतंच ते, कारण की त्यात सगळं असतंच आहे टाकलेलं, त्याच्यामुळे ते पीठ बघा चांगलं फुगून वरती आलेलं आहे. आता आपण ते पीठ काय करायचं, व्यवस्थित मिक्स झालं की त्याला एक पाच ते दहा मिनटं आपल्याला तसंच रेस्ट करायला ठेवून द्यायची. लगेच आपण ते पीठ शिजवायला ठेवायचं नाही, एक पाच मिनटं ठेवायचं. यामध्ये जर तुम्ही बारीक मिरची वगैरे कापून टाकली ना तरी म्हणजे त्याची टेस्ट छान येते, मस्त लागतं. असा मध्ये तिखट आंबट गोड अशी टेस्ट येते त्याला. मी जेव्हा पिठाचा करते त्यावेळेस मी त्याच्यामध्ये मध्ये मिरच्याही टाकते. याच्यात मिरची टाकली की ते मध्ये मध्ये येतो. आपण एकदा फक्त आपल्या घरच्या बेसन पिठाचाही मी ढोकळा दाखवणार आहे बघा. आता हे मी प्रीमिक्स होतं म्हणून म्हटलं चला एक प्रीमिक्सचा पण आपण करून बघूया. मी पहिल्यांदाच प्रीमिक्सचा करते, नाही तर मी आपण जे दळलेलं पीठ असतं त्याचाच मी नेहमी ढोकळा करत असते. फर्स्ट टाईम मी प्रीमिक्सचं करत आहे बघा. जे रेडीमेड पीठ मिळतं मी त्याचं करत आहे. दहा मिनटं मी पीठ झाकून ठेवलं आणि ते एकदा पुन्हा झा हलवून घेतलं. थोडंसं घट्ट वाटलं त्याच्यामुळे थोडंसं पाणी घातलं आणि आता ते पीठ हलवून जे कुकरचा डबा आहे प्लेटमध्ये करा किंवा तुम्ही कुकरच्या डब्यात असं वगैरे तुम्ही करू शकता. प्लेटमध्ये केलं तर आणखीन छानच आहे, पण थोडंसंच असल्यामुळे मी ते डब्यातच केलेलं आहे. आणि त्या डब्याला मी तेल लावून घेतलं होतं बघा, म्हणजे ढोकळा पटकन सुटतो. आणि इथे पाणी छान उकळलं आहे, तो डबा मी त्यामध्ये ठेवत आहे आणि वरतून झाकून ठेवायचं वाफ न जाण्यासाठी. आता मी ते झाकून ठेवले बघा. आता आपण हे वीस मिनटं मीडियम गॅसवरती शिजवून द्यायचा ढोकळा. त्याला सारखा उघडायचं नाही, नाहीतर ते वाफेचं पाणी ढोकळ्यामध्ये जातं. तोपर्यंत इथे बघा मी एका साईडला ढोकळ्यावरती टाकण्यासाठी फोडणी तयार करून घेते, कारण की फोडणीही थंड झाली पाहिजे ना. आपण पाण्याची फोडणी करणार आहे, ते पाणीही थंड झालं पाहिजे, नाहीतर मग ढोकळा चिकट होतो गरम पाणी ढोकळ्यावर टाकल्यावर. इथे मी तेल टाकलं, तेलामध्ये जिरे मोहरी टाकली आणि मी तीन चार मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत बघा. चिरून टाकायच्या नाही तर ती मिरची तेलामध्ये फुटेल. आणि कढीपत्ता टाकलाय.
आणि ते थोडंसं चांगलं मिरची तडतड झाली की त्यामध्ये आपण टाकणार आहे पाणी. मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे बघा. ढोकळा थोडासाच आहे त्याच्यामुळे अर्धा ग्लास पाणी पुरेसे. आणि त्यामध्ये टाकणार आहे बघा चवीनुसार मीठ. फक्त ह्या पाण्याच्या चवीनुसारच आपल्याला टाकायचं आहे. ऑलरेडी ढोकळ्याच्या प्रीमिक्समध्ये सगळं काही असतं. चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर. आता हे उकळून द्यायचं आणि मग हे थंड करायला ठेवूया. इथे बघा मी बाउलमध्ये हे काढून घेतले थंड करण्यासाठी. तोपर्यंत इथे एकदा बघूया, ढोकळा चेक करूया. तर बघा मस्त असा ढोकळा फुगलेला आहे, ढोकळा झालेला आहे. एक दोन मिनटं तरी आपण वाफ द्यायला ठेवूया. एक दोन मिनटं झालेत बघा. आता मस्त असा ढोकळा फुगलेला आहे, आपण चेक करूया. अशी सुरी टाकायची, चेक करायची बघा. सुरी क्लिअर आलेली आहे, त्याच्यामुळे हा ढोकळा शिजलेला आहे. आता आपण तो ढोकळा बाहेर काढून थंड करायला ठेवूया. एक दहा पंधरा मिनटं थंड करून द्यायचा. बघा आता मस्त असा ढोकळा थंड झालेला आहे, पाणी पण गार झालेलं आहे. आता आपण हा ढोकळा डिमोल्ड करून घेऊया, आपण काढून घेऊया. त्याच्या पहिले पूर्ण कडा काढून घ्यायचा. नेहमी ढोकळा केक आपण जे काही बनवू त्याला अशा पहिले कडा त्याच्या लूज करायचा आणि मग तो पलटी करायचा. आता मी डिशमध्ये पलटी करून घेते बघा. वरतून एक थाप दिली की तो खाली ढोकळा सैल होतो. मस्त असा बघा गोल गरगरीत ढोकळा निघलेला आहे. तो आता आपण कट करणार आहे, पण मी असा कट नाही करणार आहे, मी तुम्हाला दाखवण्यासाठी डिमोल्ड केलेला आहे. मी पुन्हा त्याच्यात टाकणार आहे. छान असा जाळ्या पडल्यात बघा त्याला. मी पुन्हा तो ढोकळा कुकरच्या डब्यात टाकून घेतलाय आणि आपण त्याच्यात चिरून काप करून घेऊया. व्यवस्थित असे त्याचे काप करायचे. रेडीमेड ढोकळ्याचं थोडं प्रीमिक्स एकदम हलकं असतं, त्याच्यामुळे थोडासा त्याचा भुगा होतच होतो. पण जेव्हा आपण आपल्या घरगुती पिठाचा दळलेल्या पिठाचा करतो त्यावेळेस असं होत नाही. मी लवकरच तोही व्हिडिओ तुम्हाला टाकेल. मस्त असं बघा ते आता गार झाले पाणी आपण त्या ढोकळ्यावर टाकायचं आणि ढोकळा मुरवत ठेवायचा आहे. ते पाणी सगळं शोषून घेतलं पाहिजे. हे बघा मी आता इथे डिशमध्ये काढून घेतलेला आहे. असा झाला आहे बघा आपला मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि पुढच्या ढोकळ्याची रेसिपी बघायला विसरू नका. धन्यवाद.